नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या "A Nuclear Step Towards Energy Security" या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या आर्टिकलमधील आपण काही अवघड शब्द ते मोजकेच घेतलेले आहेत. त्या शब्दांचे आपण अर्थ, त्याचे Synonyms म्हणजेच समानार्थी शब्द, त्याचे अँटॉनिम्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द आणि त्याचबरोबर त्याचं एक उदाहरणही पाहणार आहोत, म्हणजेच वाक्यात उपयोग पाहणार आहोत. जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही त्याची एक PDF बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ती हवी असेल तर तुम्ही तेथून डाउनलोड करून घेऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनसर्टनिटीज म्हणजे अनिश्चितता किंवा अंदाज बांधता न येणारी स्थिती. अनसर्टनिटीजचे Synonyms पाहूया. अनप्रेडिक्टेबिलिटी किंवा इन्स्टॅबिलिटी. अनसर्टनिटीजची अँटॉनिम्स पाहूया. सर्टनिटी किंवा रिलॅबिलिटी. अनसर्टनिटीचं उदाहरण पाहूया. Renewables face weather related uncertainties. याचा अर्थ होतो नवीकरणीय ऊर्जेला हवामानाशी संबंधित अनिश्चिततेचा सामना करावा लागतो. पुढचा शब्द आहे बेसलोड म्हणजे मूलभूत वीज गरज किंवा सतत लागणारी किमान वीज. बेसलोडचे Synonyms पाहूया. Constant demand. बेसलोडचे अँटॉनिम्स पाहूया. पीक लोड किंवा व्हेरिएबल डिमांड. बेसलोडचं उदाहरण पाहूया. Nuclear plants provide baseload power. याचा अर्थ होतो अणुऊर्जा प्रकल्प मूलभूत वीज गरज पूर्ण करतात. पुढचा शब्द आहे अकाउंट्स फॉर म्हणजे वाटा असणे किंवा एकूणात योगदान देणे. अकाउंट्स फॉरचे Synonyms पाहूया. कॉन्स्टिट्यूट्स किंवा रिप्रेझेंट्स. अकाउंट्स फॉरचे अँटॉनिम्स पाहूया. एक्सक्लूड्स किंवा इग्नोर्स. अकाउंट्स फॉरचं उदाहरण पाहूया. Nuclear energy accounts for a small share. याचा अर्थ होतो अणुऊर्जेचा एकूण वीज निर्मितीत लहान वाटा आहे. पुढचा शब्द आहे टार्गेट म्हणजे उद्दिष्ट किंवा साध्य करावयाचे लक्ष्य. याचे Synonyms पाहूया. गोल किंवा ऑब्जेक्टिव्ह. याचे अँटॉनिम्स पाहूया. डेव्हिएशन किंवा एमलेसनेस. टार्गेटचं उदाहरण पाहूया. The long term target is 100 gigawatt. याचा अर्थ होतो दीर्घकालीन उद्दिष्ट 100 गिगावॅट आहे. पुढचा शब्द आहे इम्प्लिमेंटिंग म्हणजे अंमलबजावणी करणे. याचे Synonyms पाहूया. एक्झिक्युटिंग किंवा एन्फोर्सिंग. याचे अँटॉनिम्स पाहूया. अबंडनिंग किंवा डिलेईंग. इम्प्लिमेंटिंगचं उदाहरण पाहूया. Implementing reforms requires political will. याचा अर्थ होतो सुधारणा अंमलात आणण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागते. पुढचा शब्द आहे ॲम्बिशन म्हणजे महत्वाकांक्षा किंवा मोठे उद्दिष्ट साध्य करण्याची इच्छा. याचे Synonyms पाहूया. ॲस्पिरेशन किंवा व्हिजन. याचे अँटॉनिम्स पाहूया. कॉम्प्लिसेन्सी किंवा मॉडेस्टी. ॲम्बिशनचं उदाहरण पाहूया. The plan reflect national ambition. याचा अर्थ होतो ही योजना राष्ट्रीय महत्वाकांक्षा दर्शवते. पुढचा शब्द आहे कंटेन्शियस म्हणजे वादग्रस्त किंवा मतभेद निर्माण करणारा. याचे Synonyms पाहूया. कॉन्ट्रोव्हर्सियल किंवा डिस्प्युटेड. याचे अँटॉनिम्स पाहूया. अनकॉन्ट्रोव्हर्सियल किंवा ॲक्सेप्टेड. कंटेन्शियसचं उदाहरण पाहूया.
The clause was highly contentious. याचा अर्थ होतो ही तरतूद अत्यंत वादग्रस्त होती. पुढचा शब्द आहे क्लॉज म्हणजे तरतूद किंवा कायद्यातील विशिष्ट अट. क्लॉजचं Synonyms पाहूया. प्रोव्हिजन किंवा आर्टिकल. याचे अँटॉनिम्स पाहूया. ओमिशन. क्लॉजचं उदाहरण पाहूया. The bill removed a liability clause. याचा अर्थ होतो विधेयकाने जबाबदारीची तरतूद काढून टाकली. पुढचा शब्द आहे लायबल म्हणजे जबाबदार किंवा कायदेशीर उत्तरदायित्व असलेला. याचे Synonyms पाहूया. अकाउंटेबल किंवा रिस्पॉन्सिबल. याचे अँटॉनिम्स पाहूया. एक्झम्प्ट किंवा इम्युन. याचे उदाहरण पाहूया. Suppliers were held liable for damage. याचा अर्थ होतो पुरवठादारांना नुकसानीस जबाबदार धरले जात होते. पुढचा शब्द आहे डेटरंट म्हणजे अडथळा ठरणारा घटक किंवा परावृत्त करणारी बाब. याचे Synonyms पाहूया. ऑब्स्टॅकल किंवा डिस्करेजमेंट. याचे अँटॉनिम्स पाहूया. इन्सेंटिव्ह किंवा इनकरेजमेंट. याचं उदाहरण पाहूया. Strict laws acted as a deterrent. याचा अर्थ होतो कडक कायदे अडथळा ठरले. पुढचा शब्द आहे लेव्हरेज म्हणजे फायदा करून घेणे किंवा प्रभावी वापर. याचे Synonyms पाहूया. एक्सप्लॉइट किंवा युटिलाइज. याचे अँटॉनिम्स पाहूया. वेस्ट किंवा फॉरगो. लेव्हरेजचं उदाहरण पाहूया. India failed to leverage the nuclear deal. याचा अर्थ होतो भारत अणुकराराचा पुरेपूर फायदा घेऊ शकला नाही. पुढचा शब्द आहे लिमिटेशन्स म्हणजे मर्यादा किंवा अडचणी. लिमिटेशनची Synonyms पाहूया. कन्स्ट्रेंट्स किंवा ड्रॉबॅक. लिमिटेशन्सचे अँटॉनिम्स पाहूया. ॲडव्हान्टेज किंवा स्ट्रेंथ्स. लिमिटेशनचं उदाहरण पाहूया. SMRs address traditional limitations. याचा अर्थ होतो SMR पारंपरिक मर्यादा दूर करतात. पुढचा शब्द आहे इन्हान्स्ड म्हणजे सुधारित किंवा अधिक चांगले केलेले. याचे Synonyms पाहूया. इम्प्रूव्ड किंवा अपग्रेडेड. याचे अँटॉनिम्स पाहूया. रिड्युस्ड किंवा विकन्ड. इन्हान्स्डचं उदाहरण पाहूया. Plants have enhanced safety features. याचा अर्थ होतो प्रकल्पामध्ये सुधारित सुरक्षा वैशिष्ट्ये आहेत. पुढचा शब्द आहे एमर्जन्सीज म्हणजे आपत्कालीन परिस्थिती. याचे Synonyms पाहूया. क्रायसिस किंवा डिझास्टर्स. याचे अँटॉनिम्स पाहूया. नॉर्मल्सी किंवा स्टॅबिलिटी. याचे उदाहरण पाहूया. Reactors can shut down during emergencies. याचा अर्थ होतो आपत्कालीन परिस्थितीत अणुभट्ट्या बंद होऊ शकतात. पुढचा शब्द आहे कमिटमेंट म्हणजे बांधिलकी किंवा ठाम निश्चय. याचे Synonyms पाहूया. डेडिकेशन किंवा रिझॉल्व. याचे अँटॉनिम्स पाहूया. रिलक्टन्स किंवा इनडिफरन्स. कमिटमेंटचं उदाहरण पाहूया. The government showed strong commitment. याचा अर्थ होतो सरकारने ठाम बांधिलकी दर्शवली. पुढचा शब्द आहे कंपेलिंग म्हणजे प्रभावी किंवा आकर्षक. याचे Synonyms पाहूया. कन्व्हिन्सिंग किंवा पर्सुएसिव्ह. याचे अँटॉनिम्स पाहूया. अनकन्व्हिन्सिंग किंवा वीक. कंपेलिंगचं उदाहरण पाहूया. SMRs are a compelling option. याचा अर्थ होतो SMR हा एक प्रभावी पर्याय आहे.
SMR हा एक रिॲक्टरचा प्रकार आहे. पुढचा शब्द आहे एनव्हिसेज्ड म्हणजे अपेक्षित किंवा कल्पना केलेले. याचे Synonyms पाहूया. अँटिसिपेटेड किंवा एनव्हिजन्ड. याचे अँटॉनिम्स पाहूया. अनफोर्सिन. याचं उदाहरण पाहूया. The bill envisaged private participation. याचा अर्थ होतो विधेयकात खाजगी सहभाग अपेक्षित होता. पुढचा शब्द आहे डिप्लॉयमेंट म्हणजे तैनाती किंवा प्रत्यक्ष वापरात आणणे. याचे Synonyms पाहूया. इम्प्लिमेंटेशन किंवा रोल आउट. याचे अँटॉनिम्स पाहूया. विड्रॉल किंवा सस्पेन्शन. डिप्लॉयमेंटचं उदाहरण पाहूया. Technology deployment takes time. याचा अर्थ होतो तंत्रज्ञानाची तैनाती वेळखाऊ असते, म्हणजेच तंत्रज्ञान तयार करायला बराच वेळ लागतो. पुढचा शब्द आहे इम्प्रूव्हमेंट्स म्हणजे सुधारणा किंवा प्रगती. याचे Synonyms पाहूया. इन्हान्समेंट्स किंवा अपग्रेड्स. याचे अँटॉनिम्स पाहूया. डिटेरिओरिएशन किंवा डिक्लाइन. इम्प्रूव्हमेंट्सचं उदाहरण पाहूया. Safety improvements followed Fukushima. याचा अर्थ होतो फुकुशिमानंतर सुरक्षिततेत सुधारणा झाल्या. पुढचा शब्द आहे व्हॅल्यू चेन म्हणजे मूल्य साखळी किंवा उत्पादनापासून वितरणापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया. याचे Synonyms पाहूया. सप्लाय चेन किंवा प्रोडक्शन चेन. याचे अँटॉनिम्स पाहूया. Isolated process. याचं उदाहरण पाहूया. India aims to enter the nuclear value chains. याचा अर्थ होतो भारत अणुऊर्जा मूल्य साखळीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करीत आहे. धन्यवाद.